छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालयातील मतदान केंद्रात आज सकाळी आपला मतदानाचा हक्क मतदानाचा हक्क बजावला आणि मतदारांना मतदानाचे आवाहनही केले.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत आज वीस नोव्हेंबर रोजी या ठिकाणी शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालयाच्या या मतदान केंद्रामध्ये मी सपत्नीक मतदान केलेलं आहे. माझ्या मतदानाचा हक्क बजावून मी माझं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. माझी जिल्ह्यातील तमाम मतदार नागरिक बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपली लोकशाही समृद्ध आणि बळकट करावी. आज सर्व कामे बाजूला ठेवायचं, प्रथम काम हे मतदान करायचं आहे. तेव्हा मतदान करा, मतदान करा, मतदान करा.